ज्यादा उड़ने वालों बाकी है।
Once more! Once more! Once more!
ज्यादा उड़ने वालों बाकी है।
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं लाडक्या भाऊ यूट्यूब चॅनल Vedant Editing एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा व्हिडिओ तो एकदम जबरदस्त boys attitude reels एडिटिंगवरती झालेला आहे. तर व्हिडिओ लाईक प्रत्येकाने करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या Vedant Editing यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या, कारण मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारे इंस्टाग्राम ट्रेंडिंग reels editing शिकवत असतो. तर सोबतच मित्रांनो, आजच्या डोस लागणार आहे व्ही एनचा क्यू आर कोड आहे तो या, या व्हिडिओमध्ये कुठेही दिसणार आहे. तर व्हिडिओ जरा स्किप न करता पहा आणि काळजीपूर्वक बघा आणि क्यू आर कोड दिसल्या दिसल्या लगेचच स्क्रीनशॉट काढून घ्या. तर चला मित्रांनो, जरा न वेळ घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात पहिल्यांदा प्ले स्टोअरवर व्ही एन ॲप डाउनलोड करून ओपन करून घ्यायचं. त्यानंतर थ्री डॉटच्या शेजारी स्कॅनरचं ऑप्शन आहे, याच्यावरती क्लिक करून इथे अल्बमच्या ऑप्शनवरती क्लिक करून मी तुम्हाला एक व्ही एनचा क्यू आर कोड दिलेला आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर ना डाउनलोडच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. डाउनलोड जा होईपर्यंत मित्रांनो, डाउनलोड झाल्यानंतर ना आता तुमचा एक इमेज ॲड करून घ्यायचा मित्रांनो. तर इमेजवरती टॅप केल्यानंतर ना इथे रिप्लेस नावाचं ऑप्शन बघायला भेटेल, याच्यावरती क्लिक करून नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना इथे व्हिडिओ प्ले करून बघायचं आहे. तर बघू शकता मित्रांनो, आपला व्हिडिओ जो आहे तो इझिली इथे क्रिएट होऊन जाईल. तर हा व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करून ते एक्सपर्टवरती क्लिक करायचं, तर इझिली एक्सपर्ट व्हायला सुरुवात होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकाच. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा आणि पुढचा व्हिडिओ येईपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.